लोढी साजन समाजातर्फे केशर गुलाब मंगल कार्यालयात गणगौर विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी शिवपार्वती अर्थात गणगौर विवाह सोहळा साजरा झाला. याच दिवशी शंकराने पार्वतीला आणि पार्वतीने समस्त स्त्री जातीला सौभाग्य बहाल केले असे मानले जाते. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यामध्ये शहराच्या विविध भागातील महिला सहभागी झाल्या होत्या. या गणगौर सोहळ्याचे नियोजन जैन ओसवाल पंचायत सभा, जय आनंद महावीर युवक मंडळ आणि सहेली ग्रुपच्या वतीने करण्यात आले. आदिती सौरभ मुथा, वर्षा लाभेश ओस्तवाल, प्रगती रजत चोपडा आणि भावना अंकुश मेहर या दाम्पत्याच्या हस्ते गणगौरची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी सहेली ग्रुपच्या छायाताई फिरोदिया, आशाताई मुनोत, आशाताई फिरोदिया, मंगला मुथ्था, मीनाताई मुनोत, जय आनंद महिला मंडळाच्या अध्यक्षा संध्या मुथ्था, सेक्रेटरी सुरेखा बोरा आदी उपस्थित होते. गणगौर सारखा पारंपरिक सण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करून महिला पुढच्या पिढीपर्यंत ही परंपरा पोहोचवत आहेत. या निमित्त सर्वजण एकत्र येऊन एकमेकींशी संवाद साधून सणाचा आनंद घेतात आणि यावर्षीही चांगला उत्साह पाहायला मिळाला असं यावेळी बोलताना आशाताई फिरोदिया म्हणाल्या.
गौरी विवाह उत्सव हा आम्ही साजरा करतो आणि खूप छान पद्धतीने हा विवाह साजरा केला जातो. म्हणतात देवाचं हे देवाचंच लग्न आहे आणि महाप्रसाद पण असतो, जो शांतिकुमार फिरोदिया मेमोरियल ट्रस्टतर्फे दिला जातो. अत्यंत सुग्रास चवीचे जेवण असते. आम्ही सर्वजण हा उत्सव खूप छान पद्धतीने साजरा करतो आणि आम्हाला खूप याच्यात मजा येते. Thank you.
आज अ, ह्या इथे गिनगोरचा गौरीचा विवाह आहे. हा दरवर्षी ओसवाल समाज आणि जय आनंद ग्रुप आणि सहेली ग्रुप यांच्यातर्फे असतो. हा ह्याला भरपूर महिलांचा प्रतिसाद असतो. जवळजवळ हजार हजारच्या वर महिला दरवेळेस येतात आणि जेवण पण खूप सुंदर असतो. शांतिकुमारजी फिरोदिया यांच्या यांच्या ट्रस्टतर्फे जेवण असतं आणि ती देवीची सग सर्वजण सोळा दिवस आराधना करतात आणि नंतर त्यांचा विवाह होतो. धन्यवाद.
ओके.
देवीची उपासना करण्यासाठी गणगौर हा सण साजरा केला जातो. गणगौर आणि महिलांचा खूप जवळचं नातं आहे, कारण त्या दिवशी महिला विवाहाच्या दिवशी महिला अगदी नटून थटून अगदी आपल्या घरचं लग्न आहे अशा पद्धतीने इथे येत असतात. हा सात दिवस गिनगौर ही गणगौर ही गावातून मिरवणूक काढून फिरले फिरवतात त्याला. आणि ह्या हा सण लहान म्हणजे ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनासुद्धा ह्या सणाचा फार महत्त्व वाटतो. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात इथे महिला उपस्थित झालेल्या आहे. आतापर्यंत दरवेळेस शांतिकुमारजी फिरोदिया ट्रस्ट यांनी इथे प्रसादाचा, जेवणाचा कार्यक्रम दरवेळेस ते अगदी चांगल्या प्रकारे करतात इथे. त्याचप्रमाणे ओसवाल पंचायत, शांतिकुमार ट्रस्ट आणि सहेली ग्रुप, अशा जय आनंद ग्रुप अशा चारी सकल संघ मिळून इथे जो कार्यक्रम केला जातो तो हा केशर गुलाबमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होत असतो. आणि सर्वांना मातेने शुभ आशीर्वाद द्यावे, चांगले आरोग्य रा लाभावे हीच प्रार्थना सगळ्यांच्या वतीने असते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.